नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
इचलकरंजीत उमेश आरबोळे यांनी साकारलेल्या आदियोगी महादेवाच्या 10 फुटी मूर्तीने भक्तिभावाची लहर. इचलकरंजी येथील गावभाग परिसरात शिवभक्त महेश भावसो आरबोळे यांनी साकारलेल्या आदियोगी रूपातील भव्य 10 फुटी महादेवाच्या मूर्तीने संपूर्ण परिसरात भक्तिभावाची लहर निर्माण केली आहे. रविवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीनिमित्त आयोजित या विशेष देखाव्यामुळे मंदिर परिसर अक्षरशः शिवमय झाला होता. आदल्या रात्रीच आकर्षक विद्युत रोषणाई, देखणी सजावट आणि मंत्रोच्चारांच्या निनादात मंदिर परिसर उजळून निघाला. दिवसभर भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मूर्तीसमोर नतमस्तक होत शिवभक्तांनी भावपूर्ण प्रार्थना केल्या. सायंकाळी 7 वाजता भव्य आतषबाजी, लाईट शो व साऊंड सिस्टमच्या माध्यमातून वातावरण अधिकच भक्तिमय होणार आहे. महाआरतीही उमेश आरबाळे यांच्या हस्ते संपन्न होणार असून उद्या दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले आहे. सर्व शिवभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन महादेव मंदिर व गावभाग परिसराच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी सर्व स्तरांतून उमेश आरबोळे यांच्या सेवाभावाचं कौतुक झालं. भावना व्यक्त करताना ते म्हणाले, हे सर्व महादेवच माझ्याकडून करून घेतात. पुढेही अशीच सेवा महादेव चरणी अर्पण राहील. आगामी महाशिवरात्रीला 12 ज्योतिर्लिंगांचा भव्य देखावा साकारण्याचा मानस आहे. त्यांच्या या संकल्पनेमुळे उपस्थित शिवभक्तांत उत्सुकता निर्माण झाली आहे. शिवभक्त सुधाकर गुरव यांनी सांगितले की महेश आरबाळे लहानपणापासून मंदिरातील विविध सेवा कार्यात सक्रिय आहेत. त्यांच्या हातून अशीच निस्वार्थ सेवा घडत राहो आणि दरवर्षी शिवभक्तांना नाविन्यपूर्ण व आध्यात्मिक अनुभूती देणारा देखावा पाहायला मिळू, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर श्रद्धा, सेवा आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देणारा हा सोहळा इचलकरंजीकरांच्या स्मरणात दीर्घकाळ राहील यात शंका नाही.
नमस्कार, माझं नाव उमेश भाऊसाहेब आरबोळे. सालाबादप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त ग्रामदैवत गाव भागातील महादेव मंदिर हे मोठ्या प्रमाणात आम्ही कार्यक्रम साजरा करतो दरवर्षीप्रमाणे आणि यापुढेही करणार. आणि रात्री संध्याकाळी खास आकर्षण रविवारी आज 10 फुटी आदियोगी मूर्ती, भव्य दिव्य देखावा, सजावट, आतिषबाजी आणि उद्या महाप्रसादचा कार्यक्रम आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
इचलकरंजीचं ग्रामदैवत हे महादेव मंदिर आहे, पुरातन आहे. इथं शिवभक्तांची फार श्रद्धा आहे या महादेव मंदिरावर. आमचे हे जे शिवभक्त आहेत उमेश आरबोळे, हे गेले तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी त्यांनी महाप्रसाद चालू केला आहे. दुसऱ्या वर्षी, मागच्या वर्षी त्यांनी LED लावून इथं आतिषबाजी वगैरे केली होती. मात्र ह्या वर्षी ह्या आमच्या शिवभक्तांनी अतिशय प्रचंड आणि भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 10 फुटी आदियोगी मूर्ती बसवलेली आहे, लाइटिंगची सोय केली आहे आणि संध्याकाळी 7 वाजता त्यांच्या हस्तेच आरती आहे आणि आरती झाल्यानंतर इथे इचलकरंजीत न भूतो आणि भविष्यती असा मोठा आतिषबाजीचा कार्यक्रम होणार आहे. तरी इचलकरंजीतल्या सर्व शिवभक्तांनी ह्या आतिषबाजीचा लाभ घ्यावा ही आम्ही गुरव परिवारामार्फत विनंती करतो. आणि विशेषतः आम्ही उमेश भाऊ आरबोळे यांचा आभार आहे गुरव परिवार की त्यांनी आमच्या महादेव मंदिराची शोभा वाढवलेली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद.
वगैरे जे काय आहे ते महादेव आहेत आमचं, त्यामुळे आम्ही सालाबाद प्रमाणे करत आलेलो आहे.